नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे ठिकाण जे बघताय हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेरी पूल या ठिकाणचे. निसर्गाने नटलेले हे ठिकाण अप्रतिम आहे. या पुलाच्या साहाय्याने सिंधुदुर्गमधून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण प्रवेश करू शकतो. दूरवर असं पाणी आपल्याला इथे दिसत आहे. पाण्यावरून हे दोन गावांना जोडणारं पूल आणि आजूबाजूला हिरवळ, यामुळे कोकणच्या प्रसन्न वातावरणाची झलक इथे पाहायला मिळते. इथून अशी मच्छीमारी देखील केली जाते. मच्छीमार इथूनच रत्नागिरी बंदरावर जातात किंवा सिंधुदुर्गच्या ठिकाणी रवाना होतात. इथून अनेक मच्छीमार आपल्या नौकेसह ये जा करत असतात. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्याला ती बोट दिसते, लहान आहे ती बोट. ती कशा प्रकारे आता मच्छीमारीसाठी त्या भागात म्हणजे पुढील भागात जाणार आहे. इथून आता ते निघणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे भेटूया नाविन्यपूर्ण व्हिडिओसहित पुढील व्हिडिओमध्ये.